आमचा असाच बॉन्ड आहे खूप हक्काने. म्हणजे अ, मी बिंग अ इंट्रोवर्ट पर्सन, मी एवढ्या हक्काने नाही ओपन अप होत कोणाचीच, बट हिच्याशी आता किती दोनच महिने झालेत आम्हाला शूट करून, बट एवढ्या हक्काने मी हिला बोलू शकते, ओरडू शकते, तिची मस्करी उडवू शकते.
She is very down to earth, she is very sweet. मेघाताई काल पण आमचं लवकर पॅकअप झालं, बट ती लिटरली आमच्यासाठी पाच पाच तास पण थांबली आहे सेटवर.
हो.
एकदम मी आल्या आल्या अ, मी नॉस्टॅल्जियामध्ये गेले, अ, कारण अ, इथले कॅन्टीनवाले दादा, मग ते दुकानवाले दादा, मग ते सिक्युरिटी, मग इथले कुत्रे सगळे मला ओळखतात. आणि डॉग्स तर असे असे चालत लिटरली. सिमी अगर चाय लेकर आ रही है तो उसको क्या बोलेंगे? आन्सर दो. तिला कधीच तो ना तिला कधीच त्याने रडवलं नाही पाहिजे पहिली गोष्ट तर, कारण माझी बेस्ट फ्रेंड रडलेली मला नाही चालणार. आणि <laughs>
नाही तो ये किक बॉक्सर है, मिलेगा मस्त. प्राप्तीसाठी असा मुलगा आवडेल जो म्हणजे तिला तिने एक गोष्ट सांगितली की मला हे हवंय का, असं नाही आलं पाहिजे पुढे, हवंय तर हवंय.
ओ गॉड.
नमस्कार, मी भाग्यश्री दळवी आणि तुम्ही मला ताराच्या कॅरेक्टरमध्ये बघतच असाल आमच्या नवी मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे savlyachijanusavali.
ठीक आहे.
आणि हा आज माझा नवीन लुक केला आहे जो खूप प्रिटी आहे आणि ऑब्व्हियसली माझं गाण्याचा परफॉर्मन्स असणार आहे आणि ते परफॉर्मन्स असणार आहे संगीतमध्ये. संगीत होणार आहे सारंग आणि अस्मीच्या लग्न सोहळा स्पेशल इव्हेंट. ताराला गाणं गायला अजिबात आवडत नाही आहे. तुम्हाला माहिती पडलंच असेल, ती तिच्या आईच्या अपेक्षांना पूर्ण करावं म्हणून ती गाणं गातीये, तिला सिंगर म्हणून परफॉर्म करावं लागतंय. पण <clears throat> इकडे लग्न सोहळ्यात तर ताराकडे ऑप्शनच नाही आहे गाणं गाण्याशिवाय, कारण भैरवी वझे अ, तिच्या पाठीशी उभे आहेत. सो तिच्याकडे काही ऑप्शन नाही, तिला गाणं गावंच लागणार आहे.
अ, तुला रिअल लाईफमध्ये किती गाणं गायला आवडतं?
अ, भाग्यश्रीला गाणं गायला आवडतं, प्रयत्न तर असतो तिचा गाणं गायचा, पण भाग्यश्रीला डान्स करायला प्रचंड आवडतो. I am always a dancing girl other than actor or a singer. पण येस, मला गाणं, सिंगिंग आणि ॲक्टिंग हे प्रचंड आवडतात आणि या सिक्वेन्समध्येच आवडतात.
बरं, मालिकेचे प्रोमो खूप हिट झाले होते आणि अ, जेव्हा तुझ्या घरच्यांनी किंवा तुझ्या रिलेटिव्हनी बघितलं की तू अ, गाणं गातेस आणि असं असं प्रोमो आहे, तुला पहिलं रिॲक्शन काय आलं त्यांच्याकडून?
प्रोमो हा ॲक्टरच्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असतो, ॲटलिस्ट माझ्या तरी, कारण अ, ते स्पेशल अपिअरन्स असतं, कॅरेक्टरचं इंट्रोडक्शन असतं. तर जेव्हा प्रोमो आला, रादर प्रोमो शूट होताना तुम्ही बघितलं असेल, जेव्हा प्रोमो पडला तेव्हा अ, खूप रॉयल वाईब होती त्या प्रोमोची. खूप <clears throat> वेगळाच हेरिटेज, जे काय आपण म्हणतो हेरिटेज, रॉयल, असं त्याचा एक लुक होता, फील होता. म्हणजे आता रिसेंटली एक वेबसिरीज येऊन गेली हुमा कुरेशीची, एक मो मोठी वेबसिरीज होती आणि ती खूप गाजली. तर सेम संजय लीला भन्साली फील्स होते या प्रोमोचे. सो मी खूप एन्जॉय करत होते, प्रचंड मज्जा आली मला करताना. प्लस मला तिथे सुपरस्टारचं फिलिंग होतं, कारण I had to perform being a Tara. आणि जेव्हा प्रोमो आऊट झाला तेव्हा फॅमिली काय, फ्रेंड्स काय, सगळेच, म्हणजे जे ज्यांच्याबरोबर मी अगोदर काम केलं ते सुद्धा जास्त हॅपी होते तो प्रोमो बघून, कारण तिथे असं वाटत होतं की मीच परफॉर्मर आहे, मीच सुपरस्टार आहे. सो खूप छान वाटलं. मला कमाल लुक्स दिले आहेत. म्हणजे माझ्या लुकची स्पेशालिटी ही आहे एक की साड्यांनी बनवलेले ड्रेसेस असे मला इथे वेअर करायला मिळत आहेत, जे ह्या लुकची स्पेशालिटी आहे. आणि माझी मम्मा म्हणजे भैरवी वझे, म्हणजेच Megha Dhade, she is the Megha Dhade. म्हणजे त्या नुसत्याच ॲक्टर म्हणून तुम्ही बघताय टी व्हीवर किंवा त्यांना ॲक्टरच्या पलीकडे पण बघितलं आहे खूप लोकांनी, पण मी त्यांच्याबरोबर पहिल्यांदाच काम करते आणि माझं तिच्याबर तिच्यासोबतचा अनुभव असा आहे की मी तिच्याकडून खूप गोष्टी शिकते ॲज अ ह्युमन बिंग म्हणून, ॲज अ मुलगी म्हणून, ॲज अ बाई म्हणून, कारण ती प्रचंड स्ट्रॉंग आहे ॲज अ ह्युमन बिंग म्हणून. त्यांचा ऑराच वेगळा आहे मेघा धडे यांचा. आणि ॲज अ ॲक्टर म्हणून त्या कमाल आहेत. त्या छोट्या छोट्या बा गोष्टी डिटेलिंग कसं करता येईल याचा याच्या थॉट प्रोसेसमध्ये असतात कायम. त्यांच्याच नाही, माझ्या किंवा कोणाच्या इतर कॅरेक्टर्सना सुद्धा त्या सजेशन देतात. डिरेक्टर्स असतील, ॲक्टर्स असतील किंवा मेकअप आर्टिस्ट, म्हणजे वेगवेगळं. असं असं नाही आहे की मी ॲक्टर ॲक्टरच आहे किंवा I am the famous, असं काहीच नाही आहे. She is very humble, खूप मॉडेस्ट आहेत त्या, खूप ग्राउंडेड आहेत. तर <clears throat> मला खूप मजा येते त्यांच्याबरोबर काम करताना. आणि आमच्या जोडीला बघून माझे जे मित्रमंडळी आहेत, माझं जे सर्कल आहे ते जरा बिग बॉस ओरिएंटेड आहे, त्यामुळे ते खूप मजा करतायत मला तिच्याबरोबर बघून. आणि मला त्यांचे रिॲक्शन येतात, बघितलं शेवटी तू तिच्याबरोबरच काम करतेस, त्या व्यक्तीबरोबरच काम करतेस, <laughs> कारण मी बिग बॉस ओरिएंटेड नाही आहे.
बरं, मालिकेत आता लग्नाचा माहोल सुरू आहे, पण रिअल लाईफमध्ये भाग्यश्रीला कसा मुलगा हवाय?
लग्नाचा माहोल आहे इथे जास्त करून. I think मुली रिलेट करू शकतात की इथे नटायला थटायला मिळत आहे कमाल, छान छान लुक्स करायला मिळत आहेत, व्हिडिओज, फोटोज सगळं मनासारखं होत आहे. जे खऱ्या लग्नात I think धगधग धगधग घाईघाई असते, ते नाही करता येत मे बी. आणि मला विचारलं तर <clears throat> मला असं नाही कॅटेगराईज करता येणार मुलाबद्दल, बट ॲटलिस्ट अंडरस्टँडिंग असावी, खूप विश्वासू असावा, ह्या करिअरला समजून घेणारा असावा, मे बी या तीन बेसिक क्वालिटीज.
बरं, आता लोकांना एक्साइटमेंट आहे की तुझं आणि सावलीचं पडद्यामागे तुझं कसं बॉन्डिंग आहे ते ऐकायचं आहे.
ॲक्च्युली म्हणजे तारा आणि अ, सावलीला आपण बाजूला ठेवलं <laughs> तर भाग्यश्री आणि ये ना, <laughs> आमचा असाच बॉन्ड आहे खूप हक्काने. म्हणजे अ, मी बिंग अ इंट्रोवर्ट पर्सन, मी एवढ्या हक्काने नाही ओपन अप होत कोणाचीच, बट हिच्याशी आता किती दोनच महिने झालेत आम्हाला शूट करून, बट एवढ्या हक्काने मी हिला बोलू शकते, ओरडू शकते, तिची मस्करी उडवू शकते. तिला वाईट वाटत असेल तर तेही सांगू शकते की ठीक आहे, वाटू दे तुला वाईट, पण म- असं असं म्हणणं होतं माझं. तर एवढ्या हक्काने मी हिच्याशी वागतीये. सो तो झोन आलेला आहे, खूप कम्फर्टेबल झोन आलेला आहे. आणि अजून एक हिचं कौतुक करायला आवडेल मला, ती ज्या वयात आहे आता त्या वयात तिच्याकडे कमालीचं मेच्युरिटी आहे, कमालीची अंडरस्टँडिंग आहे आणि डिसिजन मेकिंग जे म्हणतो आपण, फॅब्युलस. हे नव्हतं मी ह्या वयात असताना, माझ्याकडे नव्हतं हे.
Thank thank you. दे दे तो इंटरव्ह्यू दे, सॉरी.
<laughs>
प्राप्ती, प्राप्ती तुला बोलायचं आहे.
Yeah, she is a giver, see, she didn't steal my thunder.
<laughs>
काय सांगशील, एवढं भरभरून कौतुक केलंय तिने आता?
अ, मला तिचं कौतुक करायला आवडेल, कारण अ, मी तिला पहिल्यांदा भेटले. I was observing. मी आधी ऑब्झर्व करते लोकांना. मी तिला ऑब्झर्व केलं की यार शांतपणे बसली आहे, कोणत्याच गॉसिपिंगमध्ये पडणार नाही, कोणामध्ये पडणार नाही, ना कोणाशी भांडणार, ना कोणाला उलट बोलणार. अ, खूप सॉफ्ट स्पोकन, माझ्यासमोर नाही पण बाकीच्यांसमोर. <laughs>
Shut up.
But she is very sweet. मला रोज सकाळी, आता माझा जरा आवाज बसलाय, पण मला रोज सकाळी मेसेज करणार की अ, प्राप्ती ब्रेकफास्ट केलंस का? आजचंच सांगते, आज तिने मेसेज केलं की तू ब्रेकफास्ट केलं नसशील तर मी ऑर्डर करते. न सांगता तिने ऑर्डर केलं माझ्यासाठी. आणि अ, हे फक्त एक दिवस एक दिवस वगैरे नाही, बट रोज असं होतं. रोज मला जेवलीस का? हे मुलं नाही, मला हीच विचारते. त्यामुळे मला गरज नाही पडत मुलांची.
हा, म्हणून तुम्हाला प्रश्नाचंच उत्तर नाही देता आलं की कसा मुलगा हवाय, because आता मुलींनी ते रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आता एकमेकांची.
<laughs> हो, आम्ही एकमेकींना अ, अ, असे प्रश्न विचारतो आणि मी हिच्यासोबत खूप फ्लर्ट करते कारण ही खूप सुंदर दिसते. <laughs>
बरं प्राप्ती, मी तिला आताच प्रश्न विचारला होता की अ, मुलगा कसा हवाय तुला, तर तू कसा तिच्यासाठी मुलगा बघशील किंवा अ, तुलाही सांगायचं की प्राप्तीसाठी तू कसा मुलगा बघशील?
मी हिच्यासाठी असा मुलगा बघेन ना की हिला अ, कायम आनंदात ठेवणारा, कारण ती खूप स्वीट आहे. तिला कधीच तो ना तिला कधीच त्याने रडवलं नाही पाहिजे, पहिली गोष्ट तर. कारण माझी बेस्ट फ्रेंड रडलेली मला नाही चालणार. आणि <laughs>
नहीं तो ये किक बॉक्सर है, मिलेगा मस्त एकदम.
आणि अ, तिला जे करायचं आहे लाईफमध्ये ते you know त्या गोष्टीत सपोर्ट करणारा. आणि जर तिला ॲक्टिंग करायची आहे तर ॲक्टिंग किंवा you know housewife राहायचं आहे तर हाऊसवाईफ, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करणारा आणि अ, खूप खूप प्रेम देणारा, understanding, loyal, honest, kind, humble जशी ती आहे. त्यामुळे अ, ती जर एवढी आहे ना तर तिच्याहून एवढा तरी तो असलाच पाहिजे. कारण ती she is a giver. She don't expect in return, but she is a giver. आणि ती खूप प्रेम देते सगळ्यांनाच, त्यामुळे.
आणि मला प्राप्तीसाठी असा मुलगा आवडेल जो म्हणजे तिला तिने एक गोष्ट सांगितली की मला हे हवंय का असं नाही आलं पाहिजे पुढे, हवंय तर हवंय.
ओ गॉड.
ठीक आहे, इथेच आलं सगळं. <laughs>
बरं, पडद्यावरती वेगळंच चित्र दिसतंय आणि बिहाइंड कॅमेरा तुम्ही खरंच खूप गोड आहात आणि तुमची मैत्री प्रेक्षकांना आता पाहायला मिळेलच ती.
हो हो हो.
सो याच्या व्यतिरिक्त अजून किती दंगा चालू असतो सेटवरती जेव्हा दोघी असतात तेव्हा?
सांगू का मी?
<laughs>
ॲक्च्युली आम्ही खूप वेळ असतो मेघाताई बरोबर आणि she is our benchmark for everything in our life.
हो.
म्हणजे सक्सेस, मोटिवेशन, ॲक्टिंग म्हणा, अ, कुठलीही पायरी असेल तर we look up to her किंवा अदर आर्टिस्ट ऑल्सो, पण ते तिच्याबरोबर जास्त असतो आम्ही मेकअप रूममध्ये येताना जाताना, ती आमच्यासाठी थांबते येताना जाताना.
correct. Yes. जास्त असतो. करेक्ट.
म्हणजे शी is come on, ती ह्या लेवलला आहे तर she can always brush off की नाही मला माझ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत किंवा माझ्या अदर कमिटमेंट्स आहेत, बट नाही, त्या प्रायोरिटीवर ठेवतात आम्हाला.
करेक्ट.
सो ह्या गोष्टी तिच्याकडून शिकतोय आम्ही. पण अ, ह्याची फन साईड ही पण आहे की आम्ही <laughs> we stay humble हे बघून की यार हम कितने गरीब है यार, कब कब पहुंचेंगे वहाँ पे. <laughs> Middle class mentality.
आता काल पण जसं ही म्हणाली की she is very down to earth, she is very sweet मेघाताई. काल पण आमचं लवकर पॅकअप झालं, बट ती लिटरली आमच्यासाठी पाच पाच तास पण थांबली आहे सेटवर,
हो, एवढी मोठी व्यक्ती.
फक्त आम्हाला ड्रॉप करायला. तर ती ते असतं ना की एवढी मोठी आर्टिस्ट आणि ती आमच्यासाठी एवढं करते, तेव्हा आम्हाला पण खूप छान वाटतं की बाबा हे शिकायला पण मिळतं की जेव्हा आपण ह्या लेवलला पोहोचू तेव्हा आपण किती हंबल आणि डाऊन टू अर्थ राहायला हवं.
हम्म. आणि ती एक गोष्ट कायम म्हणते की कधीच समोरच्याला नका ठरवू देऊ तुमची किंमत काय आहे.
Yes. So some of the times मी मी खूप अंडर कॉन्फ कॉन्फिडंट फील करते की बाबा मी इन्सिक्युअर होते कोणत्या गोष्टीने की माझं मी अशी दिसते किंवा मी तशी दिसते.
म्हणजे that's the
बट मेघाताई आहे ना, तिला बघून माझं अख्खं असं कॉन्फिडन्स असा बूस्ट होतो की कॉन्फिडन्स चाहिए तो इसका.
हम्म. हो, असं हो.
बरं प्राप्ती, मला तुला विचारायला आवडेल की अ, याच्या आधी याच सेटवरती अगोदरच्या मालिका झालेली आहे तुझी आणि आता पुन्हा कसं वाटतंय, कारण पुन्हा एकाच अ, सेटवरती काम करतेस तू, भलेही मालिका वेगळी आहे.
मला तर एकदम मी आल्या आल्या मी नॉस्टॅल्जियामध्ये गेले, कारण इथले कॅन्टीनवाले दादा, मग ते दुकानवाले दादा, मग ते सिक्युरिटी, मग इथले कुत्रे सगळे मला ओळखतात. आणि डॉग्स तर असे असे चालत लिटरली. कुत्रे म्हणजे डॉग्स खूप स्वीट आहेत इथले, डॉग्स खूप स्वीट आहेत.
हा, म्हणजे एका ठिकाणी ते असतात ना टूर गाईड्स किंवा हा इधर ये खाने को मिलेगा, इधर ये मिलेगा, असं ती सांगत असते आम्हाला.
टूर गाईड्स, हां. <laughs> सो इथले सगळे ओळखीचे आणि इथल्या ज्या काम करणाऱ्या मावशी आहेत ते सगळ्या ओळख ओळखत होत्या, त्यामुळे असं माहेरी आल्यासारखं वाटलं मला. पण मला खूप छान वाटलं इथे आणि मी इथे जवळपासच राहते, सो you know
वाव.
येस, खूप जवळ राहते ती, खूप जवळ राहते. असा पाय टाकला की हिचं घर येतं. <laughs>
ओके, मालिकेत नक्की कोणाचं लग्न पाहायला मिळणार आहे हाही मोठा प्रश्न आहे.
लग्नच लग्न पाहायला मिळणार तुम्हाला आमच्या मालिकेत. <laughs> कोणाचं बघायचं सांगा तुम्हाला. <laughs> सॉरी शेट, माझा इंट्रोवर्ट झोन कुठे गेला? Where is my introvert zone?
Bhagya.
Come back Bhagya. <laughs> मी तिच्यावर असताना अशीच असते.
C बघा. हा.
<laughs>
बरं, आम्हाला एक ही गोष्ट सुद्धा माहिती आहे की प्राप्ती जोक वगैरे चांगले पास करत असते.
ओ my God, horrible.
so तुझ्याबद्दल काही असा किस्सा घडलाय का?
आजचाच आजचाच किस्सा. मी किस्सा नाही सांगू शकत जो घडला माझ्याबद्दल, <laughs> पण एक डिसेंट जोक सांगते मी. <laughs> Maybe she is very much inspired by reels, social media, because she is Gen Z. हे <laughs>
मी विचारू तुम्हाला प्रश्न? जर अ, सिमी अगर चाय लेकर आ रही है तो उसको क्या बोलेंगे? आंसर दो. सिम्मी नावाची मुलगी अगर चाय लेकर आ रही है तो उसको क्या बोलेंगे? पास?
सिंचन.
नहीं.
चाय.
पास.
Pass pass.
Similarity, सिमिलॅरिटी.
अहो.
सिमिलॅरिटी. <laughs> गेले ते गेले.
हे मी मी
<laughs>
ओ गॉड, बरं गुरु.
असे खूप जोक्स असतात तिच्याकडे आणि कॉम्पिटिशन असतं इकडे.
बट इकडे कॉम्पिटिशन आहे गुरु आणि माझं. गुरु म्हणजे अं, सोहमचं जे कॅरेक्टर करतोय त्याचं आणि माझं कॉम्पिटिशन चालू असतं प्रत्येक गोष्टीत, जोक्समध्ये असू दे, व्हिडिओग्राफीमध्ये असू दे.
सोहम.
ओ my God.
हा, फोटोग्राफी.
बरं बरं आता लग्नाचा माहोल सुरू आहे, दोन एक एक उखाणा होऊन जाऊ द्या मग.
हां. ओ गॉड.
अच्छा, आता उखाणं.
चांदीच्या ताटात ठेवले होते गहू, लग्न झालं नाही तर नाव कोणाचं घेऊ? अरे ते वाला, हो, that's very common, but ठीक आहे. अभि नाही पेक्षा नाही, घड्यावर घडे काय.
घड्यावर घडेवाला.
अम, शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून. आता नाव कोणाचं घेऊ? एक मिनिट थांब, मी I can't reveal की माझं लग्न कोणासोबत होणार.
टिंबटिंब रावांचे नाव घेते.
तुम्हा सर्वांचा मान राखून.
हो.
मी हेल्प केली तिला. टिंबटिंब राव.
But but you know I can't reveal right now. Depends की तुम्ही कधी पोस्ट करणार आहात. जर मी रिव्हील केलं तर पूर्ण स्पॉइलर मिळेल यार. बट ते पण जर रिव्हील झालंच तरी कसा ड्रामा तो घडणार आहे हे कोणालाच माहीत नाहीये. आणि तो खूप मोठा ड्रामा आहे, खूप मोठा ट्विस्ट आहे, तर आम्ही आता काहीच सांगणार नाही आहोत.
आणि प्रेक्षकांना मला एक सांगायला आवडेल की काही अज्युम करून, काही अज्युम न करता बघा आमची
बरं, मालिकेत
Correct.
मालिका. आणि जसं आधीपासून अगोदरच्या आमच्या मालिकांवर प्रेम करत आलात तसं या मालिकेवर पण भरभरून प्रेम करा.
Yes.
नक्कीच प्रेक्षक प्रेम करतील. दोघेही सिंगर मालिकेमध्ये दाखवलेले आहेत. अ, सावली गाते आणि तू लिपसिंग करतेस. सो आता भाग्यश्री तुला गायचं आहे आणि सावलीला लिपसिंग करायचं आहे, प्राप्तीला लिपसिंग करायचं आहे.
All the best.
हां. बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा,
स्वप्नांना.
कुंद कळ्यांना वेलींना सांगा रे सांगा, हे भास होती कसे,
कसे हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे,
का प्रेमाचे.
वा वा वा, लिपसिंग करता करता गाऊन सुद्धा दाखवलंस आणि प्रेक्षकांनाही वेड लागणार आहे, पण मालिकेत काय घडणार आहे त्याचाही वेड लागणार आहे की प्रेक्षकांना एक्साइटमेंट आहे बघायचं आहे.
गाईल गाईल.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you so much यासाठी. आणि प्रेक्षकांना तेच सांगा सांगायला आवडेल की काहीही अज्युम न करता आमची मालिका बघा. म्हणजे होऊ शकतं ना, कला ही वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये असते. सो ब्लँक कोरी पाटी ठेवून बघा आमची मालिका. आणि आम्ही सगळेच, आमची अख्खी टीम खूप मेहनत करते आहे दिवस रात्र.
Correct.
आणि जर तुमचा प्रेम आणि आशीर्वाद मिळाला तर ते आम्हाला खूप आनंद होईल.
Yes, definitely.
Thank you so much.
आणि हो, एक मिनिट, रोज संध्याकाळी सात वाजता सावळ्याची जणू सावली ही मालिका बघायला विसरू नका, फक्त आपल्या झी मराठीवर.
Zee Marathi.
Thank you.